प्राणघातक हल्ल्याप्रकरणी फरार संशयितास मुंबई नाका पोलिसांनी राहता येथून ताब्यात घेतले. शनिवारी सायंकाळच्या सुमारास संशयितानं लघु शांताराम भोये या तरुणावर चाकून वार करून प्राणघातक हल्ला केला होता. तेव्हापासून तो फरार होता. तक्रारदार तरुण लघु भोये मित्रासह बिगारी कामासाठी जात होता. बजरंगवाडी येथे एका हॉटेलसमोर संशयित संकेत उर्फ खुंखार दाद्या याने अचानक त्याच्यासमोर येऊन त्याच्या कमरेला असलेल्या चाकून वार करत जखमी केले. शनिवारी चौदा तारखेला सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली होती. मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलीस त्यांच्या मार्गावर होते. मुंबई नाका गुन्हे शोध पथकाचे आर आर टेमगर यांना संशयित राहता येथे असल्याची माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांच्या मार्गदर्शनात तांत्रिक विभागाच्या मदतीनं संशयिताचे मोबाईल लोकेशन तपासून पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, पथकाचे उपनिरीक्षक शेख आदींचे पथक राहता येथे दाखल झाले. त्यांना पाहताच त्यानं पळ काढण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्यास ताब्यात घेतलंय. संशयितास तडीपार केलं होतं. तडीपारीच्या आदेशाचं उल्लंघन करत तो शहरात वावरत होता. त्याच दरम्यान त्याने तरुणावर प्राणघातक हल्ला करून त्यास जखमी केलं होतं. तेरा दिवसानंतर मुंबई नाका पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळण्यात यश आलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.